मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक, आपण काय बाजार बुणग्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटमारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही. थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसलेत नागपूरला. त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतोय असं होईल. बिहारपेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे. एखादं कुत्रं मुतल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ही उगवल्यात आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते. बघा, मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुंबलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काय सेंटेड वास येत नाही, मोगऱ्याचा सुगंध येत नाही, घाण झार वास येतो. तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली. आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरगा आहे, मी बी विस्थापिताचा पोरगा आहे. गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत, त्यांचे बाप जादे प्रस्थापित होते. अरे भावा, तू ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो त्यांच्या उद्धार हा महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता त्या देवेंद्र फडणवीस साहेबाची काकू सुद्धा राजकारणात होती रे. ती सुद्धा राजकारणात काकूच्या पावलावर पाऊल ठेवून आले, ती बी सोन्याचा चमचाच तोंडात घेऊन जन्माला आले आणि त्यांना म्हणतोय विस्थापितांचा नेता. कुणीकडे लावलं ही? हा, मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय? तुम्ही वाचाळ वीरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून, जातीपातीमध्ये भांडणं लावून, जाती धर्मामध्ये भांडणं लावून, बरं मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं वासनात गुंडाळला? कुणाला माहितच नाही धनगर समाजाचं आरक्षणाचं काय झालं, ह्यांच्या मंत्रिपदाचं काय झालं, ही सुद्धा कळायला तयार नाही. अजून जरा जयंत पाटलांवर बोललं की लाल दिव्याची गाडी मिळेल, मंत्रिपद मिळेल, या हव्यासापोटी असल्या वाचाळवीरांची बडबड चालू आहे. बघा, प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती. बघा, रिडकू सोडलं की ती रिडकू काय करतं, ह्याच्या घरापुढचं पाला पाचोळा खा, त्याच्या घरापुढचं गवत खा, कुणी दिलं शिळं उष्ट अन्न खा, कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा. तसं ही रिडकू आहे, कुणाच्या बी दारात जातय, हुंकतय हुंकतय, जर खायला नाही दिलं तर तिथं चार पवटं टाकून येतय. अशी सिस्टीम आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही इतक्या हलक्या विचाराचे असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं. महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला काळा डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल. लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे, मी म्हणत नाही, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते. लोक म्हणतात टरबुजा आला, आम्ही म्हणत नाही. परंतु तुम्ही जर अशाच टरबुजाने जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा, हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत, ह्या फुग्यांची गॅरंटी नाही. एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका. पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी आहे. देवेंद्रजी हात जोडून सांगतो, महाराष्ट्राचं वाटोळं थांबवा. इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे, किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा. असले कलंकित लोक थांबवा, घरी बसवा, एवढीच हात जोडून विनंती करतो.
सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुम्ही त्यांनाच बोलायला, अरे त्याचा आका कोण आहे हे बघा ना. देवेंद्र पंत फडणवीसला कोण विचारणार या महाराष्ट्रातल्या धनगरांचं काय? तुम्ही वर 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 त्यांनाच लागला ते करायला. ह्याचा आका, ह्या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड कोण असेल तर देवेंद्र पंत फडणवीस आहेत. हे मी जबाबदारीने बोलतोय. मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो. काल परवा 4 दिवस झालं, 4 दिवसापासूनच्या प्रतिक्रिया आहेत. कुणी म्हणताय फडणवीस साहेब तुम्ही सुसंस्कृत नेते आहेत, तुम्हाला हे मान्य आहे का? कुणी म्हणताय तुम्हाला पटतंय का? अरे मालकाला पटल्याशिवाय नोकर बोलतो का? बघा मालक कसा सपोर्टिव्ह आहे हे एका मिनिटात तुम्हाला मी दाखवतो. मी वकील माणूस आहे, आपल्याला पुराव्याशिवाय बोलता येत नाही जास्त. आव्हाड साहेब, मालकाची प्रोत्साहन कसं असतं बघा. भाजपची एक आमदार बाई आहे, आमदार ताई आहेत. महिलांच्या मेळाव्यामध्ये महिलांनाच त्या कशा घोडे लावतात हे त्या व्हिडिओत ते सांगतात बघा.
जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आई.
मीडियातील बांधवांना माझी विनंती आहे, आता विचारपीठावर कोण बसलेलं होतं बोला, नाही बोलून वाटोळ झालंय आपलं.
देवेंद्र पंत फडणवीस. आणि पंताला ती सांगते आमदार ताई, देवा भाऊ बघा मी तुमच्या संस्कारात वाढले. आव्हाड साहेब, देवा भाऊ बघा मी तुमच्या संस्काराचं बाळ कुडू पिलंय, मी आता कसं बोलतोय बघा. मग देवा भाऊ <laughs> अरे अरे ती बोलती काय, तुम्ही करता काय? मला ग्रामीण भागातल्या या भागातल्या जनतेला विचारायचंय, इंग्रजीतलं आई हे मराठीत काय होतो तुम्ही सांगा? आई होत मातोश्री, जिनं जन्म दिला. आणि पत्रकार मित्रांनो, झेडचा अर्थ काय होतो मराठीत हे मी बोलू सुद्धा शकत नाही या विचारपीठावरून. एवढी गलिच्छ भाषा या देवेंद्र पंत फडणवीसांच्या विद्यापीठात तयार होते आणि त्याचा विद्यार्थी म्हणजे गोपीचंद पडळकर आहेत. तुम्ही त्या विद्यापीठाच्या फिलॉसॉफीवर बोलूनच गेलात. कॉलेजला काय बोलून उपयोग आहे? जिथून सिलेबस तयार झालाय तिथं बोललं पाहिजे. साहेब, भूमिका घेतल्या पाहिजेत. या महाराष्ट्रातल्या धनगरांची ही भूमिका नाही, या महाराष्ट्रातल्या धनगरांची ही भूमिका नाही. मी त्या धनगर समाजातून येतो. परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर स्वतःच्या पोराची सुद्धा केव न करणारा आप्पा आमच्या समाजातला होता. मी त्या धनगर समाजातून आहे. अहो, हे विद्यापीठ कुठलं आहे? जर चित्रा वाघ आई झेड करत असेल तर तुम्ही गोपीचंद पडळकरांकडनं काय वेगळी अपेक्षा करणार आहेत? देवेंद्र पंत सांगत असतील, अरे बाई असताना ती तेवढं बोलती, तू तर गडी आहेस. आणि मी आज महाराष्ट्रातल्या बघा, गोपीचंद पडळकर हे धनगर समाजात जन्मलेत आणि मी धनगर समाजातला आहे. माझं कर्तव्य आहे की माझ्या मातोश्री अहिल्यादेवींनी स्त्रियांचा आदर करायला शिकवलेला आहे. माझ्या बापू बिरू वाटेगावकरांनी स्त्रियांचं रक्षण करायला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळं मी आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मातोश्रींच्या वरती ज्या पद्धतीनं गटार गंगा गोपीचंद पडळकर यांच्या तोंडातून आलेली आहे, ते शब्द त्यांनी वापरलेले आहेत. तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी सांगलीकरांची सुरुवातीला माफी मागतो, कारण आव्हाड साहेब हे आमचे संस्कार नाही आहेत. हे फॅक्टरी कुठं तयार झाली 6 महिन्यापूर्वी? Who was the biological father of Chhatrapati Shivaji Maharaj म्हणणारा कोरटकर.
एक बाई असताना सुद्धा बाईच्या बाबतीमध्ये आई छेड काढणारा चित्रा वाघ आणि महिलांच्या वरती आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या आईवरती शिंतोडे उडवणारे गोपीचंद पडळकर, या सगळ्यांचं विद्यापीठ हे देवेंद्र पंत फडणवीस आहेत. मी आज जबाबदारीने सांगतो आणि आणखी एक सांगतो की ज्या दिवशी हे वक्तव्य गोपीचंद पडळकरांनी केलं असेल तर त्यांच्या आईनं सुद्धा त्यांचं पहिल्यांदा कान धरून सांगितलं असेल, अरे मी तुला दूध पाजताना दुधासोबत अहिल्यादेवींचे विचार पाजले होते, हे शनिवार वाड्याचे विचार कुठून शिकलास हे पहिलं सांग. अरे हे पेशव्याचे विचार आहेत, हे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकरांचे विचार नाहीत. ज्या अहिल्यादेवी होळकरांनी एक आदर्श राज्यकारभार केला त्या अहिल्यादेवी होळकरांचे हे विचार नाहीत. देवेंद्र पंतांनी माफी नाही मागितली. देवेंद्र पंतांनी सांगितलं फोन करून की आता ह्या नेत्याला शिव्या द्यायच्या बाजूला थांब, दुसरं काम तुला सांगतो, आता थांब. अरे मग सूचनेवर राष्ट्राच्या धनगरांना तुम्ही दिलं पाहिजे. धनगर समाजाचा अखेरचा लढा हा कुणाच्या सांगण्यावरून थांबला होता याचाही उत्तर दिलं पाहिजे. मी अहिल्यादेवींचा रेफरन्स सांगत होतो. मी मगाशी म्हणलं हे धनगर समाजाचे संस्कार नाहीत, हे धनगर समाजाचे विचार नाहीत. मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर गादीवर मालेराव होळकर आले आणि मालेराव होळकर एका कामविस्ताराला पत्र लिहितात आणि पत्र लिहून सांगतात की राजगादीवर जरी मी असलो, अंतिम आदेश हा मातोश्री अहिल्या मासाहेबांचा असेल. ती औलाद आमची आहे की जे आईला सर्वोच्च स्थान देणाऱ्या होळकरांचे आम्ही वारस आहेत, आक्रमण करणाऱ्या राघोबाचे आम्ही वारस नाहीत. आणि हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं परस्त्री माते समान आहे, तिचं रक्षण केलं पाहिजे. मग ही संस्कृती कुठून आली? ही संस्कृती आजची नाही, ही संस्कृती 50,000ची फौज घेऊन ज्यावेळेस राघोबा पेशवा मातोश्री अहिल्यादेवींच्या वरती आक्रमण करला होता, बायांवर आक्रमण करण्याची ह्या नालायक अवलादीच्या पेशव्यांची ही पिढीजात आलेली परंपरा आहे, ही आजची परंपरा नाही. आणि मी यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकरांचा विचाराचा वारस तुम्हाला ठामपणे सांगतो. देवेंद्र पंत फडणवीस, तुम्हाला जे महाराष्ट्रात मराठा आणि धनगराचा रक्तपात घडवायचा आहे, तुम्हाला गल्लोगल्लीत मराठा आणि धनगर कपाकपी झालेली बघायची आहे, या यशवंतराव होळकराची अवलाद तुमचा हा प्रयत्न पाडल्याशिवाय राहणार नाही, हे ठणकावून या आजच्या निमित्तानं मी सांगतोय. आणि फडणवीस साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी काय सांगितलं साहेब, प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की ते आक्रमक नेते आहेत. अरे आक्रमक नेता धरणं फडणवीस गच्चीने विचार 14 आरक्षण देतो म्हणला होता, आता काय झालं? आक्रमक ना नेता आक्रमक तो असतो जो समाजासाठी लढतो आणि नेत्याच्या आदेशावर काम करणाऱ्याला चाकर म्हणतात, त्याला नेता म्हणत नाहीत. मी त्या विचाराचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारांचा वारस आहे. राजाराम बापूंनी इथल्या प्रत्येकाच्या हातामध्ये लेखणी दिली, लेखणीतून आर्थिक क्रांती घडवली आणि या सगळ्या विचाराचा वारसा असणाऱ्या राजाराम बापूंच्या या शहरामध्ये आज या ठिकाणी मी आलेलो आहे. एक शेवटचा मुद्दा मी सांगतो, देवेंद्र पंत फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात मराठा धनगर वाद लावत आहात, माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस गोपीचंद पडळकर यांनी तुमच्या सूचनेवरून सांगितलं की हा लढा, ही सगळी गोष्ट मी आता थांबवतो, मी याच्यावर काही बोलणार नाही, मी याच्यावर काही व्यक्त होणार नाही, त्या गोपीचंद पडळकरच्या बद्दल तुम्ही जे सांगितलं की ते आक्रमक नेते आहेत, माझा तुम्हाला एकच प्रश्न आहे की गोपीचंद पडळकर म्हणाले की ज्यावेळेस देवाभाऊंच्या आईवर बोलत होते त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? त्यावेळेस कुणी काय बोललं नाही. मी तर स्टेजवर आणि विचारपीठावर आणि समोर बसलेल्या प्रत्येकाला विचारतो, का हो जयंत पाटील साहेब कधी म्हणले होते का फडणवीसांच्या आईबद्दल चुकीचा उद्गार कधी काढलं होतं का? मीडिया हात वर करून सांगा बरं सगळ्याला इकडं. आणि जर हे त्यांनी सांगितलं नव्हतं, जर गोपीचंद पडळकरांना देवेंद्र फडणवीसांच्या आईचं दुःख वाटत असेल तर माझा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब आणि गोपीचंद पडळकरांना सांगणार की मंजित कोळेकर, परमेश्वर धोंडगे, योगेश कारके, भरत वसुले, शिवाजी कारके, अजय राजने, रमेश फुले, बिरदेव खर्जे आणि सुरेश रुपनर ही 9 धनगरांची पोरं आरक्षणासाठी मेले होती. त्यांच्या माईचं दुःख आहे का देवेंद्र फडणवीसांच्या आईचं मोठं दुःख आहे? हे देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राला सांगावं. या ठिकाणी एवढं आव्हान आपल्याला करतो.
धन्यवाद.
आणि शेवट तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.